श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेरा मार्च या रोजी होळी पौर्णिमा आहे. तर या होळी पौर्णिमेच्या दिवशी घरात आणा या पाचपैकी एक वस्तू, त्यामुळे घरात सुख समृद्धी नांदेल, घरात भरभराट होईल आणि धनसमृद्धी, सुख शांती लाभेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. यावर्षी होळी पौर्णिमा गुरुवारी म्हणजेच तेरा तारखेला येणार आहे. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुरुवार या दिवशी होळी पौर्णिमा आहे आणि आपल्याला होळी येण्याच्या अगोदर या काही पाच वस्तू आपल्याला घरी घेऊन यायच्या आहे. या वस्तूंची स्थापना आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. होळीच्या दिवशी जर का तुम्ही ह्या पाच वस्तूंची घरात स्थापना केली तर यामुळे आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या घरात असणाऱ्या नकारात्मक ऊर्जाही नष्ट होतात, सकारात्मक आपल्या घरात तयार होते. आणि या दिवशी पौर्णिमा देखील असल्यामुळे आपण या वस्तू घरात घेऊन घरात येऊन घरात आणून आवर्जून या वस्तूंची स्थापना करायची आहे. आता होळी म्हणजे काय? होळी हा एकता, आनंद आणि परंपरा एक भव्य हिंदू उत्सव आहे जो जगभरात आपण साजरा केला करतो. होळी हा आनंद, क्षमा आणि वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक सुद्धा आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळले जाते. बघा, होळीच्या दिवशी आपण होलिका दहन करून सर्व वाईट गोष्टी यामध्ये दहन करत असतो. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून आपण होलिका दहन साजरी करतो. त्याचप्रमाणे आपल्यात किंवा आपल्या घरात असलेल्या सर्व वाईट गोष्टी आपण यामध्ये जाळून टाकत असतो. तर पौर्णिमा तिथी ही तेरा तारखेला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चौदा तारखेला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. आपल्याला होलिका दहन तेरा तारखेला गुरुवारी करायचे आहे.
त्याचप्रमाणे सत्यनारायण पूजा, ज्यांना सत्यनारायण पूजा करायची असेल त्यांनी तेरा तारखेला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये पूजा करायची आहे. आता पहा, आपल्याला अशा कोणत्या वस्तू आहेत की त्या घेऊन यायच्या आहेत आणि या वस्तू आणल्यामुळे आपल्या घरात सर्व काही चांगलंच होणार आहे. घरातील वाईट शक्ती, वाईट बाधा निघून जातील. जर का काही कारणास्तव घरात पैसा टिकत नसेल, कष्ट करून देखील यश मिळत नसेल, घरात अडचणी येत असतील, पैशाच्या खूप समस्या येत असतील, हाती येणारे काम येत नसतील, तर या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू आपण जर का घरी आणल्या आणि याची स्थापना पौर्णिमेच्या दिवशी जर का आपण आपल्या घरात केली तर त्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात सदैव राहील. घरातील नकारात्मकता नष्ट होईल, घरातले वाद, तंटा, भांडण नष्ट होतील, घरात आनंदाचं वातावरण तयार होईल. या वस्तू तुमच्याकडे जर का असतील तर तुम्हाला ज्या वस्तू तुमच्याकडे नाही त्याच वस्तू तुम्हाला आणायच्या आहे किंवा ज्यांच्याकडे या वस्तू सगळ्याच वस्तू नसतील त्यांनी ह्या सगळ्या वस्तू आणल्या तरी चालतील किंवा तुम्हाला जेवढ्या वस्तू शक्य होतील तेवढ्या वस्तू तुम्हाला घरात घेऊन यायच्या आहे. पहिली वस्तू म्हणजे स्वास्तिक चिन्ह तुम्हाला घेऊन यायचं आहे. ज्यांच्या घराजवळ दुकान असतील त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी या वस्तू घरी आणल्या तरी चालेल. आपल्याला एक पंचधातूचं स्वास्तिक चिन्ह घेऊन यायचं आहे. आपल्याला दरवाजावर प्लॅस्टिकच्या काचेचं किंवा आपण बघा दिवाळीमध्ये जे स्वास्तिक चिन्ह आणतो ते आपल्याला लावायचं नाही. आपल्याला एक धातूचं स्वास्तिक चिन्ह घेऊन यायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्याने चांदीचं आणलं तरी चालेल, परंतु प्लॅस्टिकचं चुकूनही स्वास्तिक चिन्ह अजिबात आणायचं नाही आणि ते आपल्याला आपल्या घराच्या दरवाजाला लावायचं नाही. स्वास्तिक हे भारतातील संस्कृतीचे शुभ प्रतीक आहे. स्वास्तिकचा सूचक अर्थ कल्याण असा हा होतो. स्वास्तिकमध्ये सूर्य, इंद्र, वायू, पृथ्वी, लक्ष्मी, विष्णू, ब्रह्मदेव, शिव, पार्वती, श्री गणेश अशा अनेक देवतांचा समावेश होत असतो. शांती, समृद्धी आणि मंगल याचे प्रतीक म्हणजे स्वास्तिक आहे आणि म्हणूनच आपल्याला हे स्वास्तिक शुभचिन्ह आणून या दिवशी आपल्या घरात लावायचं आहे.
यानंतर पुढची वस्तू म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र आपल्याला माहिती असेलच. आपल्याला छोटंसं का होईना श्रीयंत्र, धातूचं श्रीयंत्र आणायचं आहे. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी आंघोळ केल्यानंतर देवपूजा झाल्यावर तुम्हाला याची स्थापना तुमच्या देवघरात करायची आहे. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा एक उत्तम पर्याय आहे. श्रीयंत्राची पूजा केल्याने घरातील वाद वातावरण नष्ट होतील आणि आपल्या घरातलं वाढतं म्हणजेच आपल्याला पै जर का पैशाची आर्थिक अडचण असतील तर तेही दूर होईल. आपण भरपूर वेळा श्रीयंत्रावर सेवा करतो. मग लक्ष्मीपूजन असो, मार्गशीर्ष महिना असो, श्रावण महिना असो, शुक्रवार पौर्णिमा असो, आपण प्रत्येक वेळेस श्रीयंत्राची पूजा सेवा ही करत असतो. तर आपल्या घरात जर का श्रीयंत्र नसेल तर आपण ते आवर्जून आणायचं आहे. श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. जी कामे ती वेळेच्या वेळी मार्गी लागून आपल्या घरातून उत्पन्नही वाढू लागते. आता पुढची वस्तू आहे ती म्हणजे लक्ष्मीची पावलं. तुम्हाला लक्ष्मीची पावलं आणायची असेल तर तुम्ही पौर्णिमेच्या आदल्या दिवशी ती आणून ठेवायची आहे. ज्याला शक्य असेल त्यांनी पौर्णिमेच्या दिवशी आणून ती तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्ही लावू शकता. लक्ष्मीचं पावलं आणताना ती प्लॅस्टिकची आणू नका. चांदीची लक्ष्मीची पावलं मिळतात, शक्यतो ती आणा. आणि ही लक्ष्मीची पावलं आणल्यानंतर तुम्हाला आंघोळ करून दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या लक्ष्मीच्या पावलांची पूजा करून त्याची स्थापना करून तुम्हाला ती लावायची आहे. जर का आपल्या घरात कासव नसेल तर देवघरात कासव नसेल तर आपल्याला या दिवशी किंवा पौर्णिमेच्या अगोदर तुम्हाला पंचधातूचं कासव घेऊन यायचं आहे. याबरोबर एक तांब्याची किंवा पंचधातूची प्लेट देखील मिळते. तुम्हाला ते कासव आणून तुम्हाला त्याची स्थापना करायची आहे, तुमच्या देवघरात करायची आहे. आता हे कासव आणल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं असतं. जर का किंवा ज्या घरात कासव असतं त्या घरात नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, सकारात्मकता ज्या घरात संचार करते. कासव जर का घरात असेल किंवा ऑफिसमध्ये असेल तर यामुळे आपल्याला अत्यंत शुभ असे फायदे मिळतात. कासवाला लक्ष्मी आणि कुबेर यांचाही आशीर्वाद मिळालेला आहे. कासव हे विष्णुप्रिय आहे. कासव घरात जर का असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा राहते आणि धनधान्य हे आपल्याला नेहमी प्राप्त होतो. यामुळे वास्तुदोष, आरोग्य संबंधी समस्याही दूर होते.
यानंतरची वस्तू म्हणजे तुम्हाला पिवळ्या कवड्या किंवा कवड्यांचं तोरण मिळतं. तुम्ही स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जात असाल तर तुम्हाला तिथे कवड्यांचं तोरण दिसेल. तर तुम्हाला तुमच्या घराच्या दरवाजासाठी कवड्यांचं तोरण घेऊन यायचं आहे. आपल्याला कवड्याचं तोरण आणून ते तुमच्या घराच्या दरवाजा लावायचा आहे. आता तोरण लावल्यामुळे बघा घरात सकारात्मकता तयार होत असते. सकारात्मक ऊर्जा घरात येण्यासाठी आपण दारामध्ये तोरण बांधत असतो. तोरण हे सुचिन्ह असून ते घरात मंगलमय वातावरण निर्माण करत असतं. यामुळे संकट व आजार दूर राहतात असं देखील मानलं जातं. मंगल कार्याच्या वेळी घरात देवी देवतांची सात्विक ऊर्जा यामुळे तयार होते. ही ऊर्जा सूक्ष्म असल्यामुळे तिला आकर्षून घेण्याची क्षमता झेंडूच्या फुलामध्ये असते, त्याचप्रमाणे कवड्यांच्या तोरणामध्ये देखील असते. पहा, आपल्याला कवड्यांचं तोरण म्हणून लावायचं आहे. कवड्या ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि कवड्या या माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात माता लक्ष्मी आकर्षित होण्यासाठी, त्याचप्रमाणे घरात सकारात्मक वातावरण राहण्यासाठी, घरात नकारात्मक ऊर्जा निघून जाण्यासाठी कवड्यांचं तोरण आपल्याला आणून ते होळीच्या दिवशी आवर्जून लावायचं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशीच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.